आज ओ आणि हंशू, तुम्ही दोघे पण आज गटारी स्पेशल काय खाणार?
आगरी स्पेशल थाली.
आपण आगरी पद्धतीतली थाळी खाणार मस्तपैकी.
मस्त आगरी पद्धतीची थाली. चला, आत्ता गेली आणि आत्ता यू आली. वन टू थ्री. तर चला, आहे मी मस्त ओ साठी खास गटारी special.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी. बघा कसे आहात तुम्ही, मजेत ना? आज बघा, आज आहे संडे आणि आम्ही आता उठलो आहोत. आता म्हणजे जरा लेटच उठतो. तर हंशू दहा वाजता ट्युशन आहे, त्याच्यात नाश्ता वगैरे, दूध आणि मस्त ब्रेड इकडे गरमागरम. आणि बाहेर जोरदार असा पाऊस लागले बघा. बघा जोरदार पाऊस पण आहे आज संडे आणि पाऊस.
मस्त अंशूला साधा सिंपल नाश्ता, ब्रेकफास्ट त्याला असं आवडते अंशूला आणि मला पण आवडतो. चला आता याचा होईल, मग दूध देते मस्त गरमागरम. चला आता अंशूचा झाला नाश्ता मस्त, अंशूला दिला, अंशू खातोय. आणि आता आमच्याकडे मस्त बनवतो गरमागरम नेसकॅफे कॉफी. बघा मस्त कॉफी चालू आहे आता आमच्यासाठी. चला फॅमिली या मस्त गरमागरम कॉफी प्यायला तुम्ही पण सर्वजण. हा बघा आता अंशू मस्त नाश्ता करतोय आणि माझ्यासाठी कॉफी माझी आहे, त्याची नाही कॉफी, त्याने दूध वगैरे पिऊन झाला. मम्मीची आहे ते. आता अंशू जाईल मस्त नाश्ता करा आणि ट्युशनला. इकडे बघ, गुड मॉर्निंग बोल बेटा.
Good morning.
असा कशाला हसून बोल.
Good morning.
<laughs> तर चला मग अशीच मी ब्लॉगला सुरुवात केली तेव्हा मी तयार होते झालं, आता जास्त तयार झालेली आहे. आणि अंशू गेला ट्युशनला, मस्त नाश्ता वगैरे झाला अंशूचा, आमचा पण मस्त नाश्ता वगैरे झाला. आणि ओ गेले आहेत मच्छी आणायला. तर आता बघूया काय भेटते. मच्छी तर सांगितलेली, मच्छी तर आता नाहीच येत बहुतेक कोण जास्त विकायला, मच्छी तर नाही भेटते चांगली, असते कधी कधी खाडीतली तर आणतात ते. आता बघूया आज काय आणतात, कारण की आज संडे स्पेशल आहे गटारी. तर बघूया आता ओ काय घेऊन येतात. चला आता ओ काय घेऊन येतात मग दाखवते आल्यानंतर, ओ आल्यानंतर दाखवते. मला वाटला हंश आला, हंश गटारी आली, काय आणले वरती करा, विशू वरती करा.
ना गटारी आली. दिसू नाही गटारी आली. बघ काय
हा गा काय आले बघू चला. तर चला आता बघा ओ आले मस्त मच्छी घेऊन. आणि काय आणले बघूया, मच्छी कशी असते मस्त आज आणल्यात संडेला. बघा काय आणले खायला, गावठी काकडी मस्त. हे काय
कोथिंबीर,
कोथिंबीर, अजून काय लिंबू आणलेत मस्त.
लिंबू,
कोथिंबीर कोथिंबीर सगळी कोथिंबीर, एवढी कोथिंबीर घेऊन आलास.
कोथिंबीर लागेल ना आज.
हा आता कोथिंबीर आहे बाजूला होते, त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवते आता काय काय आणलं आहे बघा. बाबा संडे संडे नल्ली आली वाटते. नल्ली नल्ली आहे का नाही?
म्हणजे बघ
कुठे आहे नल्ली? नल्ली दिसत नाही.
ही नसेल तर कसं होईल? मटण आणलं मस्त, हा मटण आणि.
दुसरा पण दाखवतो तुम्हाला. त्याच्यात काय आणले बघू आता.
कोलबी याच्यान पण आहे हा.
कोलबी बघा, कोलबी केवढी आणली अंशूला, कोलबी आणले. किती दिवस झाली कोलबी खाली नाही त्यांनी.
नुसला कोलबी.
त्याची कोलबी फेवरेट आहे अंशूची. बघा कोलबी आणले, मस्त आहे कोलबी. कशी आहे बघा कोलबी.
हम्म?
दुसऱ्या पिशवीत काय बघू चला. आला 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 आला
बोईस.
आला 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 रे बाबा, बोईस मासा आला.
बघा मस्त बोईस मच्छी आहे फ्रायला. हे सगळं फ्रायचे आयटम. आणि हा आपल्याला मस्त झणझणीत मटणचा रस्सा बनवायचा आहे नंतर. तर चला तुम्हाला एवढं तर दाखवलं गटारी स्पेशल, जे भेटला ते आणला. मेन मटणच आहे, कारण की आता मच्छी तर ताजी फ्रेश येत नाही, जास्त ती घेतली होणी. आणि कधीपासून अशी कोलबी नव्हती खाल्ली, मारली कोलबी उडी. तर <laughs> कोलबी सांगितली अंशूसाठी सांगितली खास, कारण की अंशूला आवडते जाम कोलबी.
जिवंत आहे वाटतं.
तर बघा आता आहे ना आम्ही हे सगळं ना मी लेट बनवणार आहे, कारण की आपल्याला ना रात्रीची तयारी आहे, कारण की आपला गावठी कोंबडा वाट बघतोय ना, गावठी कोंबडा. आता बघा आता झालेलं दुपार, तर हे काय लवकर शिजणार नाही, तर हे संध्याकाळी सगळी तयारी करेन, नंतर दुपारी भेटेन तुम्हाला. त्याच्या अगोदर मस्त आता जो आपला कोंबडा वाट बघतोय माझी, मस्त गरम करते भाकरी कोंबडा, आणि आता मस्त जेवतो आम्ही आता दुपारी ना हो. आता जेवून घेतो, दुपारचं जेवण तोच करतो, हा डायरेक्ट रात्री.
मटण करू आज जेवायला.
हा मटण जेवल्यानंतर बनवेन मी, म्हणजे खायला वाटलंच पाऊस पडते तर मस्त गॅलरीत बसून आज खाऊ आपण. आज गटारी गॅलरीत करूया आपल्या, ओके. आणि बघू मच्छी कसा काय करायचं, ते फ्राय करायचा का तंदूर करायचा बघू नंतर. चला बाय.
चला क्लासवरून आला आणि फुटबॉल पहिला ना रे हिरो. काय मजा मग कधी एक्झाम?
काय तीन दिवसात.
एक्झाम कधी आहे? तीन दिवसात एक्झाम आहे त्याची. आणि बघ कसा फुटबॉल आता खेळायला नाही मिळत ना त्याला बाहेरला, घरात राग करतो बा. <laughs> ए.
तर चला हे बघा आता आहे ना आम्हाला दुपारचं जे- जेवायला तर झाला, मस्त चिकन गरम करून घेतला गावठी, हे बघा गावठी कोंबडा.
मोठी कोंबडा बाजू
आणि मच्छीला टाइम जाईल खूप जास्त. इकडे इथे बघा ही धुवायची आहे अजून मला मच्छी, मटण पण धुवायचं आहे, ते नंतर करेन मी. कोलबी मस्त स्वच्छ बघा साफ करून घेतली मी अशी, अं, ते आतमध्ये जे शिरा वगैरे असतं ते काढून घेतलं मस्त स्वच्छ. आता याच्यात मीठ मसाला टाकून घेते. चला हा कोलबीची तयारी का करतो माहिती आहे का आम्ही? आता ह्याचं काय बनवायचं ते मला पण नाही माहिती. ओला पाहिजे, प्रॉन्स काय प्रॉन्स फ्राय.
जास्त होतं.
हा लाईट मगाशी अशीच होते, आता मी हात नाही करत, नंतर मी चोलेन परत एकदा चांगला. याच्यात पेस्ट पण येईल अजून आपली, बाकी आहे सगळं सामान. याला कसं माहिती आहे का लगेच वास सुटते म्हणून आम्ही हे लिंबू मसाला लावून ठेवतो थोडा वेळ, मग वास वगैरे नाही येणार. तर चला आता आपला डन आहे, रेडी आहे, आपण नंतर भेटू आता. इकडे बघा आता आमचा मस्त जेवण वगैरे झाला आणि आता दुपारचे वाजले दोन आणि पाऊस पण थांबले बघा बाहेर. तर अंशू आहे ना आज घरामध्ये बघा ड्रॉइंग करतोय मस्त. हे बघा ड्रॉइंग त्याची, आणि जी समोर आता तो पेजवरती काढतोय ती बघा ही बादली आहे ब्ल्यूवाली, तो सेम तीच काढणार आहे आता. बघा कलर पेंट चालू आहे, कलर करतो ना आता. हे बघा तुम्हाला आता मी झाल्यानंतर दाखवते बघा, आता असे झाले, आज मग पुन्हा रेडी होईल ना तेव्हा दाखवते बघा. अंशू पेंटर माझा, अंशू पूर्ण झाला दाखवा. चला इकडे बघा आता अंशूची फायनल प्रिंट, फायनल पेंटिंग बघा. इथे बघा पोस्टर कलर बघा, ही पोस्टर कलरची काढली बघा मस्त. कशी वाटते कमेंट करा. सेम आहे बघा. अंशू उचल पेंटिंग अशी समोर पकड, त्याच्या पकड ना बालदीच्या समोर.
क्रॉस पकड थोडीशी, तिथे क्रॉस पकड. हा ही बघा कशी बघा कट टू कट एकदम सेम वाटते मस्त, फक्त कलर थोडासा लागला ना. ब्लॅक झाले ना. कशी वाटली अंशूची पेंटिंग नक्कीच कमेंट करा. अशा खूप साऱ्या पेंटिंग आहेत, तुम्हाला एक दिवशी दाखवेन मी अंशा कधीतरी टाइम भेटेल तेव्हा. मस्त गायले काढले बघा त्याने, हवेशीर बसले इथे मस्त काढले ना. चल आता काय करणार, टी बघतो. हां जा टी बघा, चल बाय. आणि इकडे बघा माझं ना काम चालू आहे पटापट. मी एका साईडला आहे ना मस्त लगेच तीन वाजले तर लवकर जेवण बनवायला घेतले मगाशीच. हे बघा इथे मटण ठेवलं आहे, इकडे आता सर्व मॅरिनेशन होईल, मॅरिनेट होईल मस्त कोलंबी. आणि आहे ना मच्छी पण स्वच्छ आहे बघा, परत साफ केली मच्छी, परत साफ करायला लागली बघा मला मच्छी, अशी साफ केली परत मी स्वच्छ धुवून घेतली. आणि हे फ्रायसाठी, आणि हा वाला ठेवेन बघू चला, हा नाही करणार बहुतेक हाच करेन. तर तुम्हाला आता भेटते मी, सगळं रेडी करते आणि बाय. आणि बघा संध्याकाळची तयारी, आपला मटण बघा, बघा आमची गट्टारी मस्त.
संध्याकाळची गटारी, दुपारची गटारी आहे.
हा बघा चाप,
दुपारी खाला गावठी चाप, नली
आता चाप आहे, नल्ली आहे, काय नल्ली, एवढे मोठे नल्ले आहेत. हे बघा नल्ली आहे मस्त,
नली आहे, मटणाने भरले नली आहे.
मटणाने भरलेली नल्ली मस्त. आता मटण आपलं होईल थोड्या टायमात. आता व्हिडिओ व्हिडिओ जास्त घेत नाही कारण की आज जास्त जेवायला बनवायचं आहे काय पण. हे बघा हे कोलबी.
आणि इथं कोळंबी हा.
आणि इकडे बघा हे सर्व मस्त. त्याच्यात आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे, लसूण अद्रकची पेस्ट फक्त टाकायची आहे, मसाले टाकून घेतले मी. आता आहे ना मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळीच भेटेन, कारण की आता थोडं वेळ आराम करेन. आता हे सर्व मस्त मॅरिनेट करते, आता पेस्ट वगैरे नंतर करेन. मसाला लावून घेतलाय दोघांना पण, मटण पण होईल. आता थोडा वेळ आराम करू, आता एक तास जरा आराम करतो मस्त. आणि तुम्हाला डायरेक्ट आता संध्याकाळी फ्रेश वगैरे होऊ मस्त, मी नंतरच भेटते. हे बघा आता मस्त मी कंटेनर आमचे दोन डबे आहेत असे मस्त. आता मच्छी याच्यामध्ये भरून ठेवले बघा, ही मच्छी आणि कोलबी. आता आपण पॅक करूया मस्त, संध्याकाळी एकदम छान होतील ते मस्त तोपर्यंत. पॅक करूया असे डबे. बघा आता सगळं झालं माझं फायनली, भांडी वगैरे सगळे झाली, भांडी वगैरे घासून घेतली पटापट. आणि आता आहे ना मटण तर होतच राहील, मटणावर पाणी टाकते मी कारण की पाणी संपलं, पाणी भाजी टाकले मी थोडंसं, दाखवते तुम्हाला मग. बघा मटण तर होतच राहील आपलं मस्त असं. बघा मटण. तर आता गॅस स्लो करते आणि त्याला मटणाला होऊ द्या हळूहळू. आता मी पण दमली, खूप कंटाळा आला मला. चला आता भेटेन तुम्हाला संध्याकाळ डायरेक्ट. चलो तर आपला मटण सुद्धा झालेला आहे मस्त, इकडे बघू शकता तुम्ही मटण, मटणचा रस्सा पण झाला मस्त छान. हे बघा छान शिजले मटण मस्त, बरोबर शिजून झाले चाप. आता आपल्या याच्यात गार्निशसाठी आहे ना कोथिंबीर टाकायची आहे फायनली.
Two hours later.
बघा आत्ताच माझी मस्त दिवाबत्ती करून झालेली आहे मस्त. आणि आत्ता चला आता ओपन येतील थोड्या वेळामध्ये. आणि बघू शकता आपली एकविरा ही एकविरा माते की जय, विठोबा रखमाई, गणपती बाप्पा. चला आपली दिवाबत्ती झालेली आहे आता. आता थोड्या वेळामध्ये तुम्हाला भेटते ओ आल्यानंतरच. तर बघा आता आहे ना संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि आता जस्ट माझी बत्ती वगैरे झाली, दिवाबत्ती वगैरे करून झाली, मी फ्रेश वगैरे झाले आता आणि फ्रेश होऊन दिवाबत्ती वगैरे केली. करून गेले आठ वाजायला आले. तर आम्ही आज मस्त लवकरच पार्टी करतो, कारण की आपला बघा मगाशी ठेवला होता जो मी जी कोळंबी ठेवली होती त्याच्यामध्ये मस्त कॉर्नफ्लॉवर मैदा ॲड केला आणि फूड कलर फक्त ॲड केला. आता आपण फ्राय करूया. चला काहीतरी वेगळा खाऊन बघू, थोडीशी गॅस बारीकच करूया आता. बघा आता आपली डिश रेडी आहे, पहिली डिश स्टार्टरची. त्याच्यावर मसाला टाकूया आपण चाट मसाला, गरम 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 आहे तर मस्त चाट मसाला टाकूया. आणि आता आपण टेस्ट पण करून बघूया, चला कशी लागली कशी झाली ते. बघा आता आहे ना मस्त आपली एक डिश तर झाली इथे स्टार्टरची रेडी. तर पहिला आता ओ आणि अंशू खाऊन सांगेल कसं झालंय. घ्या उचला
यांशो गरम खा बिंदास.
गरम आहे ना.
असं इकडे साईड जरा
कुरकुर
मस्त.
कशी आहे.
एकदम कुरकुरीत क्रिस्पी झाली,
चला पहिला स्टार्टर ते ना दोघांना आवडला मस्त अंशूला पण. आता मी ट्राय करते एक
थोडासा अलग.
काहीतरी वेगळा.
हम्म, मस्त
हम्म.
मस्त आहे.
मस्त आहे, छान आहे छान.
कसं आहे, आवडला अंशूला. चला आणि माझी कुठली आहे ना. हम्म.
हम्म,
ही रेसिपी आहे ना आम्ही डायरेक्ट केली, बघितलं ना काय ना हो, म्हणजे असं डायरेक्ट काय पण सामान लागला, पण एक नंबर झाली, भारी झाली. हे बघा आता आम्ही तारक मेहता बघतो, मस्त एन्जॉय करतो. चला आता दुसरी डिश झाली तुम्हाला दाखवा.
ह्याची रेसिपी दाखवा आपण एकदा,
हां ही रेसिपी ही रेसिपी तुम्हाला लवकरच दाखवेन.
अजून काय?
चला हम्म.
कोणाला बघायची आहे
कोणाला बघायचं असेल कमेंट करा, कोणाला बघायचं असेल ही रेसिपी कमेंट करा, आपण नक्कीच लवकरच ही रेसिपी घेऊन येऊ. आणि हां, आता पहिली पहिली तर डिश तुम्ही बघितली, दुसरी डिश जेव्हा होईल तर तुम्हाला दाखवेन. चला हे बघा, आता आपली दुसरी एक डिश होती अजून, मस्त बोईस मासा फ्राय. पहिली डिश तुम्ही बघितलीच, आता ही दुसरी डिश आहे बघा, बोईस मासा. दुसरी डिश सुद्धा रेडी आहे, मस्त स्टार्टड. चला आता आहे ना आपला मटन चिकन सगळं रेडी आहे, मच्छी पण रेडी आहे. आता आपल्याला बघा बासमती तांदूळ करायचे आहेत मस्त. तर मी आता अख्खा मसाला खडा मसाला घेतले, थोडासा जिरा, हा फूल आणि कायला दालचिनी, लवंग दोन आणि काळा मिरा दोन. आता आपल्याला गरम पाणी मस्त उकळी आल्या टाकून घ्यायला, मस्त टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर पत्ता याच्यातच आला पत्ता. आणि मस्त आता आपले जे तांदूळ आहेत बासमती, हे बघा जे तांदूळ आहेत बासमती. आता आहे ना ह्याच्यामध्ये थोडासा मी एक चम्मच तेलसुद्धा ॲड केलं आहे. चला आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवतोय बासमती तांदूळ. तर चला आता फायनली आपला सर्व काही रेडी आहे. तर आता मी ओ आणि हंशूला विचारते, आणि हंशू तुम्ही दोघे पण आज गटारी स्पेशल काय खाणार?
आगरी स्पेशल थाली.
आपण आगरी पद्धतीतली थाली खाणार मस्तपैकी.
मस्त आगरी पद्धतीची थाली. चला आत्ता गेली आणि आत्ता यू आली. One two three. तर चला इकडे आलेली आहे मस्त थाली, आपली आगरी स्पेशल थाली. आणि आज बघा काय काय बनवलं आहे मी मस्त ओ साठी खास गटारी स्पेशल पार्टी आहे, ओची स्पेशल डिश बनवलेत बघा मी. तर चला आता आपली फायनली इथे मस्त आगरी डिश, आगरी पद्धतीची थाली, म्हणजे मी घरगुती सर्व बनवला मस्त. इकडे बघा काय काय बनवलं दाखवते तुम्हाला. इथे बघा, इथे फ्रॉन्स कोळीवाडा, इकडे आहे मस्त गावठी चिकन, आपला गावरान चिकन, इकडे आहे मस्त नळी म्हणजेच मटन, आणि इकडे आहे मस्त बासमती राईस, आणि इकडे बोईस मासे, आणि इथे आहे मस्त सलाड. आणि इकडे बघा आमचा मेन आजच्या पार्टीसाठी. तर तुम्हाला आपली आजची डिश कशी वाटली, म्हणजेच गटारी स्पेशल मी असा बनवलेला आहे.
गटारी पार्टी.
हां, आमची गटारीची पार्टी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करा, आणि रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा कमेंट करा.
तर चला आता मस्त आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. मस्त जेवलं पोट भरून. कसा होता आजची डिश?
मस्त एकदम झकास.
गावठी कोंबडा कसा लागला? गावठी कोंबडा
गावठी कोंबडा भारी होता, मटन भारी होता, प्रॉन्स कोळीवाडा भारी होता. अजून काय होता? हां, बोईस बोईस पण जाम भारी होता.
बोईस फ्राय.
जाम मजा आली खायला.
आज मस्त पोट भरला. एवढा काय संपेल का? मी तर फक्त मटण नलीच खाल्ली एक, बाकीचं काहीच खाल्ला नाही. काकडी सलाड वगैरे. हां, प्रॉन्स कोळीवाडा, कोल प्रॉन्स कोळीवाडा म्हणजे कोलबी, ती जास्त मला आवडली सगळ्यात जास्त. प्रॉन्स कोळीवाडा, प्रॉन्स कोळीवाडा मला जास्त आवडला. तर मी एवढा नाही खाल्ला, अंशुनीच खाल्ल्या.
हम्म.
अंशुनी खाऊनच दिला नाही ना प्रॉन्स कोळीवाडा. तर असंच आपण घरातल्या घरात गटारी पार्टी केली छोटीशीच तिघांनी फॅमिली पार्टी. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? आणि हां, आजच्या पूर्ण रेसिपी म्हणजे फुल रेसिपी नाही घेतल्या, कारण की बघा एवढं मला बनवायचं होता तर रेसिपी एवढ्या घ्यायच्या बोलला तर आपला व्हिडिओ खूप जास्त मोठे झाले असत्या. हां, पण तुम्हाला जर कोणाला याच्यातली एक कोणती रेसिपी बघायची असेल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्कीच नक्कीच त्याच्यावर ब्लॉग करेन. तर गटारीसाठी असं छोटासा ब्लॉग केला, कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा मला.
झोप आली.
<laughs> तर तर चला आता जेवण वगैरे तर झाले, जेवण तर झाला, पण आता भांडी.
जेवल्यावर कशी झोप येते ना.
हां, यांना बघा जेवल्यावर मस्त लगेच झोप आली नाही. किचन कोण साफ करेल? हा माझा आवाज गेला, <laughs> आवाज गेला बघा प्रॉन्स कोळीवाडा खाऊन.
नाही
चला आता पसारा आहे ना, एवढं सर्व बनवलं आपण, त्याचा पसारा एवढा पडले ना, दाखवायला तुम्हाला थोडंसं दाखवते मी. आवाज गेला बघा माझा. <laughs>
थम्सअप पिले ना मग आवाज.
थंडा पिला मी मस्त, जाऊ दे आज पार्टी होती म्हणून पिला. तर रेड बुल नाही पिला बघा मी ना, रेड बुल नाही पिला मी.
रेड बुल मी पिला नाही.
तर आता पहिला पसारा आवरून घेते पटापट, कारण की उद्या सकाळी स्कूल आहे. तर चला हे बघा तुम्हाला पसारा दाखवते. एवढा सगळा पसारा आहे, भांडे सगळं क्लीन करायचं आहे मला किचन. आता जेवण राहिलेलं आहे बघा, एवढा मटण बघा, असा एवढा मटण राहिलेला आहे आमचा. आणि इकडे बघा हे तर खाल्लेच नाही ना. आणि हा चिकन पण होता गावठी, आम्ही तोच खाल्ला, चिकनच खाल्ला. आणि आता जो पसारा आहे ना तो, तर आता किचन वगैरे सर्व क्लीन करते आणि तुम्हाला भेटते. बाय. चला आता माझा फायनल किचन वगैरे क्लीन करून झाला. बघू शकता किचन माझं क्लीन.
तर चला आता मस्त आम्ही पण आता झोपतो आणि सकाळी लवकर उठायचं आहे. आणि स्कूल आहे उद्या, सुट्टी संपली, संडे संपला, संडे संपला आणि गटारी पण संपली.
संडे संपला.
आणि अजून एक गोष्ट, आमची श्रावण नसते आमचं असं पण, पण गटारी बोललं सर्वजण पार्टी करतात, तर या दिवशी असं वाटलं की काहीतरी बनवावं ना. सगळे गटारी गटारी गटारी, नाव तर गटारी आहे, तर विचार केला की छोटीशी पार्टी करावी घरातल्या घरातच. असा पण आमचा श्रावण महिना नसतो, पण आम्ही सोमवार, मंगळवार, गुरुवार असा पाळतो, उपवासाच्या दिवशी उपवास करतोच ना हो. असं होतं आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.